सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचा आठ मे रोजीचा होणारा भव्य मेळाव्याचा दिवस जसा जवळ येईल तशी देशभरातील गलाई बांधवांना मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. संघटनेचे अध्यक्ष अनिल पाटील, राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे व दिल्ली येथील प्रतिष्ठित उद्योजक प्रमोद शेठ पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली व मेळाव्याचे आमंत्रण दिले. देशभरातील गलाई बांधवांच्या अनेक अडचणी या मेळाव्यात सुटणार असून आपल्या अस्तित्वाची लढाई समजून देशभरातील प्रत्येक राज्यातील गलाई बांधव मोठ्या संख्येने दिल्ली येथे येणार आहेत. दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ॲटोटोरियममध्ये या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून देशभरातील हजारो गलाई बांधव एका वेळेस बसतील अशी सोय करण्यात आली आहे. अध्यक्ष अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली येथे संपूर्ण देशभरातील सोन्या चांदीचे व्यापारी, गलाई बांधव, हॉलमार्किंग सेंटरचे व्यापारी, मेल्टिंग व्यापारी, कम्प्युटर टेस्टिंगचे व्यापारी, ज्वेलर्स व्यापारी, मॅन्युफॅक्चर व्यापारी यांचा इतिहासातील पहिलाच मोठा सहभाग असलेला मेळावा संपन्न होणार आहे. यावेळी सोने चांदी व्यापारासाठी लागणाऱ्या machinery, carat meter machine, aqua machine, वजन काटे, शोल्डर मशीन तसेच आधुनिक टेक्नॉलॉजीची अनेक उपकरणे पाहायला मिळणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नितीन गडकरी यांची उपस्थिती असणार असून केंद्रातील अनेक मंत्री, महाराष्ट्रातील मंत्री, आमदार यांची उपस्थिती असणार आहे. बावीस राज्यातील संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी, गलाई बांधवही उपस्थित असणार आहेत. गलाई व्यवसायाला स्मॉल रिफायनरी तसेच लघु उद्योगाचा दर्जा मिळवण्यासाठी आपल्या अस्तित्वासाठी सबंध भारतातून मोठ्या संख्येने गलाई बांधव उपस्थित राहणार असून या मेळाव्याची मोठी चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.